नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा उद्याचा भाग आपण आता पाहणार आहोत आणि तुम्हाला या भागाचा आनंद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. हा भाग खूपच इंटरेस्टिंग आहे. मधुभाऊ sayli ला रत्नागिरीला जायला सांगतात आणि जोपर्यंत तिचे प्रेमप्रकरण सुटत नाही तोपर्यंत ती इथे राहू शकत नाही. कुसुम मधुभाऊंना sayli ला जाण्यापासून थांबवण्याची विनंती करते, पण मधुभाऊ आपल्या बोलण्यावर ठाम राहतात आणि sayli ने त्याचे ऐकले नाही तर तो तिच्याशी संबंध तोडेल असेही सांगतो. sayli कुसुमच्या सल्ल्याला न जुमानता मधुभाऊंचे ऐकण्यास नकार देते आणि रत्नागिरीकडे निघून जाते. दरम्यान कुसुम चैतन्यला कळवते की मधुभाऊने sayli ला रत्नागिरीला जाण्याचा सल्ला दिला आहे. अर्जुनला ही बाब कळल्यावर तो चैतन्यशी बोलायला तयार होतो. अर्जुनने ठरवले की sayli ला थांबवणे आणि तिला त्याच्या प्रेमाची जाणीव करून देणे महत्त्वाचे आहे. चैतन्य त्याला सांगतो की त्यांची बस लवकरच निघणार आहे आणि त्याला एस टी स्टँडवर जाऊन sayli ला थांबवायचे आहे. दरम्यान sayli आणि कुसुम एस टी स्टँडवर बसची वाट पाहत आहेत. कुसुम sayli ला अर्जुनला फोन करायला सांगते, पण sayli ने ती कल्पना नाकारली. तिच्या मनातील क्षण समजून तिला अजून अर्जुनला भेटायचे नाही, कारण अर्जुन तिच्यावर प्रेम करतो की नाही याची तिला कल्पना नाही. अर्जुन लगबगीने एस टी स्टँडकडे धावतो आणि रत्नागिरीला जाणाऱ्या बसची माहिती घेण्याचा प्रयत्न करतो. sayli निघून जाण्याची त्याला भीती आहे. चैतन्यने अर्जुनला एकत्र आणण्याची योजना आखली आहे हे कुसुमला माहीत आहे, पण चैतन्यने आजपर्यंत अर्जुनला का बोलावले नाही याचे तिला आश्चर्य वाटते. दरम्यान अर्जुन sayli ला शोधण्याचा प्रयत्न करतो, पण ती त्याला कुठेच दिसत नाही. अर्जुनची चिंता वाढली आणि sayli ला फोन करता यावा म्हणून तो निघण्याच्या घोषणेची वाट पाहू लागला. घोषणा होताच अर्जुनला वाटतं की आपण sayli पर्यंत पोहोचून आपल्या भावना तिच्यासमोर मांडल्या पाहिजेत. पण sayli ची प्रकृती गंभीर होत असते, त्यामुळे तिची अस्वस्थता आणखी वाढली आहे. अर्जुन मनात विचार करतो की आता sayli ला थांबवावे लागेल. कुसुम sayli ला सांगते की त्यांची बस आता निघणार आहे. sayli थोडी गोंधळली आणि चैतन्य आणि अर्जुन अजून का आले नाहीत याचे तिला आश्चर्य वाटते. पण दोघेही बसच्या दिशेने जाऊ लागताच अर्जुन अनाउन्समेंटच्या ठिकाणी पोहोचतो आणि sayli चे नाव घेऊन तिला थांबवतो. sayli अचानक गोठते आणि या दरम्यान अर्जुन म्हणतो की तो तिला सांगू इच्छितो की तो आजपर्यंत बोलू शकला नाही. Mrs Sayli, I love you म्हणत अर्जुनने sayli ला सर्वांसमोर प्रपोज केले. हे ऐकून sayli च्या डोळ्यात अश्रू तरळले आणि त्यांच्यातील सर्व अंतर हळूहळू नाहीसे झाले.
या घोषणेमुळे आता हे दोघेही एकत्र असल्याचे स्पष्ट झाले आहे. sayli देखील अर्जुनकडे मागे वळून पाहते, ज्यामुळे त्यांच्या प्रेमाचे सत्य प्रकट होते. मित्रांनो, तुम्हाला sayli आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व कॉमेंटमध्ये रेड हार्ट टाईप करा. दरम्यान aarjun आणि sayli यांच्यात काय चालले आहे याची पूर्णा आजीला आणि तिच्या कुटुंबियांना काहीच माहिती नाही. अर्जुनच्या दुसऱ्या लग्नाच्या तयारीसाठी पूर्णा आजीने गुरुजींना बोलावले आहे. जेव्हा गुरुजींनी अर्जुनची पत्रिका पाहिली तेव्हा त्यांना कळते की aarjun विवाहित आहे. गुरुजींनी पुष्टी केली की त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केले आहे आणि ते लवकरच घटस्फोटात बदलणार आहे. पूर्णा आजी आणि अर्जुनची आई दुसऱ्या लग्नाचा निर्णय घेतल्यास आधीच्या लग्नाची परिस्थिती कशी हाताळणार विचारते. गुरुजी म्हणतात की अर्जुनचे आधीचे लग्न झालेले असणे महत्त्वाचे आहे आणि जर त्याने हे लग्न मोडण्याचा प्रयत्न केला तर ते त्याच्यासाठी चांगले होणार नाही. त्याच्या बोलण्यावरून हे स्पष्ट होते की देवाच्या दरबारात लग्नाबाबत कोणतेही मतभेद नाहीत आणि यामुळे अर्जुनची परिस्थिती अधिक गुंतागुंतीची होत आहे. कारण अर्जुनच्या जीवनात एक धोकादायक परिस्थिती निर्माण होत आहे, कारण गुरुजी स्पष्टपणे सांगतात की अर्जुनची सध्याची पत्नी योग्य जीवन आहे. त्याच्यासाठी भागीदार जर कोणी त्यांना वेगळे करण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या कुटुंबावर आणि अर्जुनच्या आयुष्यावर मोठे संकट येऊ शकते, असा इशारा ते देतात. कल्पनाला शंका आहे की गुरुजींचा काही गैरसमज आहे, कारण त्यांना वाटते की aarjun आणि सायलीमध्ये प्रेम नाही, तर ते फक्त कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. गुरुजी पुन्हा परिस्थिती स्पष्ट करतात की sayli आणि अर्जुनचे लग्न जरी करारावर आधारित असले तरी त्यांच्यातील बंध आणि सत्य नाकारता येत नाही. पूर्णा आजी आणि कल्पना यांना या चक्रव्यूहात अडकल्यासारखे वाटते. विशेषतः जेव्हा गुरुजींनी हे उघड केले की sayli ही सुभेदारांची एकुलती एक मुलगी आहे. यामुळे पूर्णाआजीची काळजी आणखी वाढते आणि aarjun आणि सायलीचे लग्न पुढे गेले तर त्यांची कुटुंबे अपत्यहीन होतील असा तिला विरोध आहे. कल्पना विचार करू लागते की कदाचित कॉन्ट्रॅक्ट मॅरेजमुळे aarjun आणि सायलीच्या मनात एकमेकांबद्दल प्रेम निर्माण झाले असेल. पूर्णा आजीला भीती वाटते की जर दोघे वेगळे झाले तर त्यांच्या कुटुंबावर कधीही न पाहिलेले संकट येऊ शकते. कल्पनाला आशा आहे की sayli खरोखरच पात्र आहे आणि तिच्या कुटुंबाची सून बनण्यासाठी ती योग्य निवड आहे. हा विचार त्याच्या मनात एक आशेचा किरण आणतो आणि कदाचित या नाट्यमय परिस्थितीचा सकारात्मक अंत होऊ शकतो. सायलीला आता आपल्या कुटुंबाला वाचवण्याची जबाबदारी समजली आहे आणि या समजातून अर्जुनने आधीच प्रेम व्यक्त केले आहे. प्रिया, जी अनेकदा अर्जुनसोबत लग्नासाठी उत्सुक होती, ती आता संपूर्ण परिस्थितीबद्दल गोंधळून गेली. अर्जुनच्या आयुष्यात sayli ही एकमेव पत्नी आहे का असा प्रश्न ती गुरुजींना विचारते. तर अस्मिता स्पष्ट करते की त्यांचे लग्न आधीच ठरले होते. गुरुजी स्पष्ट करतात की अर्जुनची सध्याची पत्नी त्याची खरी जीवनसाथी आहे आणि जर कोणी त्यांना वेगळे करण्याचा प्रयत्न केला तर त्याचे परिणाम भयंकर होऊ शकतात.
अर्जुनने सायलीवर उघडपणे आपल्या प्रेमाची कबुली दिल्याने तो तिला मिसेस sayli म्हणून संबोधतो आणि तिला सांगतो की तो तिच्यावर मनापासून प्रेम करतो. sayli त्याला उत्तर देते, ज्यामुळे दोघांमधले प्रेम नव्या दिशेने वाढते. aarjun आता सायलीला आश्वासन देतो की तो तिला तिच्या घरात मान मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेल, जो तिला आधी मिळाला नव्हता. aarjun निघण्यापूर्वी चैतन्यला घरी पाठवले जाते, जेणेकरून तो या प्रेमकथेबद्दल सर्वांना सत्य सांगू शकेल. चैतन्य सांगतो की aarjun आणि sayli यांच्यातील प्रेम खूप खोल आहे, परंतु त्याने ते व्यक्त केले नव्हते. तेव्हा कल्पनाच्या डोळ्यात अश्रू येतात आणि ती तिच्या चुकीबद्दल स्वतःला माफ करण्याचा प्रयत्न करते. sayli अर्जुनसोबत घरी परतण्याची तयारी करते, तर चैतन्य अर्जुनला सायलीसोबत घरी परतण्यासाठी प्रोत्साहित करतो. या संपूर्ण प्रवासात सायलीला सुभेदारांच्या कुटुंबात स्थान मिळण्याची प्रक्रिया सुरू होते आणि त्यावेळी सायलीची पंचारती करून सर्वजण औक्षण करायला तयार झाले. सायलीने अर्जुनचे प्राण वाचवले आणि त्याच्या कुटुंबातील पुढच्या पिढीला पुढे घेऊन जाईल हे स्वार्थी लोकांना माहीत होते. अर्जुनला आश्चर्य वाटते की इतक्या घटनांनंतर या लोकांनी सायलीला अचानक का स्वीकारले. गुरुजींनी या सर्व परिस्थितीची माहिती दिली होती हे त्यांना माहीत नव्हते. जर गुरुजींनी ती गोष्ट सांगितली नसती तर कदाचित घरच्यांनी सायलीला अर्जुनची पत्नी म्हणून स्वीकारले नसते. गुरुजींच्या सांगण्याप्रमाणे स्वार्थी लोकांनी सायलीला दत्तक घेतले आणि तिला घरची सून मानले. चैतन्यने या परिस्थितीची सर्वांना आधीच माहिती दिली होती. नियतीच्या घटनांनी असे वळण घेतले होते की सायलीचे स्वागत करणे आता कुटुंबासाठी अनिवार्य झाले होते. सायलीच्या परतल्यामुळे कुसुम खुश आहे आणि तिला सून म्हणून स्वीकारते. पूर्णा आजीला सांगू लागते की त्यांना हे आधीच कळले असते तर बरेच गैरसमज दूर झाले असते. ती अर्जुनला सांगते की तू आम्हाला आधी विश्वासात घ्यायला हवे होते, जेणेकरून हे सर्व नाट्य घडू नये. पूर्णा आजी सायलीकडे जाते आणि माफी मागते. sayli तिला सांगते की तिला माफी मागायची गरज नाही. पूर्णा आजी आणि कुटुंब सायलीला स्वीकारत असल्याने ही संपूर्ण घटना सर्वांनाच मोठा धक्का आहे. पूर्णा आजी सायलीला कुंकू लावते, ज्यावरून कुटुंबातील सर्व गैरसमज संपले आहेत आणि सायलीला तिचे प्रेम आणि पाठिंबा मिळत आहे. जेव्हा sayli घराच्या उंबरठ्यावर पाऊल ठेवते तेव्हा पूर्णाआजी तिला सून होण्यासाठी हळद कुंकू लावते. ते जसेच्या तसे स्वीकारते, पण सर्वांनाच धक्का बसला आहे. प्रिया आणि अस्मिता एकमेकांकडे बघतात आणि अस्मिता विचारते की हे सगळे कसे झाले. ती सांगते की गुरुजींनी अर्जुनला काहीतरी सांगितले, ज्यामुळे हा बदल झाला. आता सायलीला आव्हान देण्याचा विचार करणारी प्रिया म्हणते की ती सायलीची लायकी दाखवणार आहे. अस्मिता तिला इशारा देते की ती स्वतः या खेळात अडकेल. पूर्णा आजीच्या औक्षणानंतर sayli घरात प्रवेश करते आणि aarjun खूप आनंदी आहे, कारण आता सर्वांनी सायलीला स्वीकारले आहे. घरी येताच प्रिया सायलीला सांगते की तिला का स्वीकारले गेले आहे हे तिच्यासाठी खूप महत्वाचे आहे.
sayli या कुटुंबाला वारस देईल असे गुरुजींनी सांगितले असल्याचे ती सांगते. प्रत्युत्तरात sayli भुरळ पाडते आणि प्रियाला त्यांच्या नात्याबद्दल काहीही चुकीचे बोलू नका असे बजावते. sayli प्रियाला स्पष्टपणे सांगते की aarjun आणि तिचे एकमेकांवर खरे प्रेम आहे आणि तिने या प्रकरणात हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न करू नये. हे स्पष्ट होते की sayliला तिच्या स्थितीवर विश्वास आहे आणि ती कोणत्याही किमतीत तिचे प्रेम वाचवण्यास तयार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी सिरियल बघायला मिळेल. धन्यवाद.